हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळेजण? नेहमीप्रमाणे एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आज आपण भेटतो आहोत. तुम्हाला माहिती आहे, मला साड्यांची खूप आवड आहे आणि मी साड्यांचं एक व्यवस्थित सिरीज करत असते. त्या सिरीजचं नाव म्हणजे बखर एका साडीची. <laughs> बखर एका साडीची ह्या सिरीजमध्ये मी वेगवेगळ्या प्रांतातल्या ज्या साड्या आहे भारतातल्या, तर त्याबद्दलची माहिती देत असते. तर आज आपण हिस्ट्रीचा लेसन घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. साड्यांचा इतिहास आजचा आपला हा विषय आहे, साड्यांचा इतिहास. साड्यांचा इतिहास हा जवळपास 5000 वर्ष जुना असा इतिहास आहे. ऋग्वेदामध्ये याचं वर्णन आहे, तसंच यजुर्वेदामध्ये पण याचं वर्णन आहे. ऋग्वेदामध्ये हिरण्यगर्भ या नावाने साड्यांच्या ह्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि यजुर्वेदामध्ये यज्ञ करताना स्त्रियांनी साडी नेसणं आवश्यक आहे अशी माहिती दिलेली आहे. तर बाणभट्टांनी सुद्धा ह्या साडी ह्या विषयावरती भाष्य केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं त्या दिवशी पण कांचीवरम साडीच्या बाबतीमध्ये, तर तशा पद्धतीने ऋषीमुनींपासून साड्यांचा इतिहास हा चालत आलेला आहे. तर साडी हा मुळात शब्दच अपभ्रंश झालेला असा शब्द आहे. मूळ शब्द होता साटिका किंवा सट्टिका, त्याचा साटी किंवा साटी सती असा हे होऊन आणि मग अपभ्रंश होऊन त्याचा पुढे साडी हा शब्द झाला. तर सट्टिका किंवा साटी म्हणजे काय, तर एक लांबलचक असं कापड जे तुम्हाला अंगाभोवती गुंडाळता येईल असं ते कापड म्हणजे साटिका किंवा सट्टी. तर याचा पुढे अपभ्रंश होऊन आणि साडी हे झालं. मोहेंजोदडो आणि हडप्पा ह्याचं जे उत्खनन झालं त्याच्यामध्ये जे काही अवशेष सापडले सिंधू संस्कृतीचे, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या मूर्ती आहेत तर त्यामध्ये त्या मूर्तींनी साडी परिधान केलेली आहे किंवा वस्त्र परिधान केलेलं आहे. तर असा तुम्हाला पुरावा मिळतो, म्हणजे आपल्याला पुरावा मिळतो. तर मुळात साडी किंवा सट्टिका हे जे वस्त्र आहे ना, हे भारतीय पोशाख तर आहेच, पण भारताच्या आजूबाजूचा जो भाग आहे म्हणजे एशिया खंडामध्ये जे काही जवळपासचे आपल्या देश आहेत, श्रीलंका झालं किंवा आता पाकिस्तान झालेला आहे, पण ती सगळी सिंधू संस्कृती तो भारतच होता. तर हे आजूबाजूचे जे देश आहेत, इंडोनेशिया वगैरे, इथे सगळीकडे साडी हा प्रकार हा पूर्वीपासून अस्तित्वात होता. म्हणजे आपल्या सगळ्यांचे पूर्वज जे आहे तर साडी सदृश असं वस्त्र वापरणारे लोक होते. तर ही साडी जी होती ना, तर किंवा हे जे वस्त्र होतं हे पुरुषांचं आणि स्त्रियांचं हे सारखंच असायचं. त्यात पुरुषांचं जे वस्त्र असायचं ते असं कमरेला गुंडाळून धोत्रासारखा त्याचा काष्टा असं पुरुषांचं वस्त्र होतं. आणि त्याबरोबर एक उपरणं असायचं आणि बायकांचं वस्त्र जे असायचं ते तीन भागांमध्ये असायचं. तर एक म्हणजे अंतरीय, म्हणजे खालचा भाग, जी खाली जी नेसली जाते कमरेपाशी, तर ते अंतरीय. हा, दुसरं म्हणजे उत्तरीय. उत्तरीय म्हणजे हे ब्लाऊज, त्याला काचोळी, कंचुकी असं म्हणतात. म्हणजे ती अशी एक पट्टी बांधली जायची स्तनांच्या भोवती किंवा ब्रेस्टच्या भोवती, चेस्टच्या भोवती, तर त्याला काचोळी किंवा कंचुकी असं म्हणतात. आणि वरती एक ओढणी अशी दोन्ही खांद्यांवरती घेतली जायची. तर जेव्हा शेतीचा शोध लागला आणि जेव्हा हे सगळे लोक रस्त्यावरती काम करायला लागले, म्हणजे शेतामध्ये काम करायला लागले लोक, तेव्हा उन्हापासून, वाऱ्यापासून, पावसापासून हे संरक्षण व्हावं म्हणून वस्त्रांचा उगम झाला. कारण लोकलज्जेसाठी पूर्वीच्या काळी आदिमानव हा झाडं पालं जो असायचा, पानांचा वगैरे तर ड्रेस करतच होता, पण त्याच्यामध्ये जसा जसा कापसाचा शोध लागला, जसं जसं सिल्कचा म्हणजे रेशमी किड्यांचा जो तंतू असतो तर तो लांब करून आणि ते विणलं जाऊ शकतं ह्याबद्दलचा शोध लागला, तेव्हापासून साड्यांचा इतिहास हा सुरू झाला आणि हे सगळं सुवर्ण पर्व हे भारतामध्ये सुरू झालं. भारतामधलं सिल्क इतकं रिच होतं की ते युरोपपर्यंत आणि इकडे एशियातल्या बऱ्याच भागांपर्यंत हे सिल्क हे पोहोचवलं जात होतं. माझं असं मत आहे की जे पूर्वीच्या काळचे राजे महाराजे जे असायचे ना, तर तुम्हाला हे माहिती आहे की अहिल्यादेवी होळकर यांनी इंदुरी किंवा चंदेरी किंवा माहेश्वरी या साड्यांना चालना दिली. त्यांनी विणकर आणून तिथे बसवले आणि त्या साड्यांना त्यांनी चालना दिली. तर तुम्हाला हे माहिती आहे की राजे महाराजे जे असायचे ना, तर हे असे विणकर आणून आणि त्यांचा वस्त्रांचा एक उद्योग असायचा. जे काही व्यापार उदीम व्हायचा पूर्वीच्या काळामध्ये, तर त्यामध्ये साड्यांचा एक व्यापार चालायचा. आणि तेव्हापासूनच बायकांना जी साड्यांची भुरळ पडलेली आहे ती वर्षानुवर्ष ही तशीच भुरळ कायम आहे. म्हणजे अगदी पूर्वीच्या काळी तुम्हाला जर आठवत असेल की आपल्या आज्या पणज्या तिथपासून तर नातीच्या कल्पना साडीपर्यंत सगळ्या जणी साड्यांच्या मोहामध्ये पडलेल्या आहेत. तर असा साड्यांचा इतिहास जो आहे तो अतिशय रंजक आहे. एक मिनिट हं. मी तुम्हाला जे सांगितलं की साड्या ज्या आहेत त्या अशा तीन भागामध्ये नेसल्या जायच्या. मग हा जो काळ आहे हा अतिशय जुना काळ आहे. त्यानंतर काय झालं, मुघलांचं आक्रमण झालं आणि स्त्रिया जे खांद्यावरती पदर घेत होत्या ते हळूहळू असं पूर्ण शरीर हे झाकलं जाईल अशा पद्धतीने ते साड्या नेसणं स्त्रियांचं सुरू झालं. पण ब्लाऊज स्टिचिंगची जी कला होती ना ती मात्र पार्शियन ह्या लोकांनी आणली, म्हणजे पारशी लोकांनी आणली. आणि पारशी लोकांच्या ज्या बायका असतात ना त्यांची सुद्धा साडी खूप फेमस आहे बरं का. त्या साडीचं नाव आहे पारसी गारा.
तर ही साडी ही आई आपल्या मुलीला आणि मुलगी तिच्या मुलीला अशी जनरेशन टू जनरेशन पास केली जाते आणि ती अतिशय काय म्हणतात त्याला हेरिटेज असणारी अशी साडी असते की जी खूप सुंदर नाजूक भरतकामाने विणलेली अशी पूर्ण पारशी गारा साडी असते. तर ते सांगण्याचा उद्देश असा की त्या ब्लाऊज ज्या असायच्या ना त्याला पूर्वी बॉडीस किंवा ब्लाऊज असा एक शब्द होता आणि त्याच्यावरनं अपभ्रंश होऊन आपल्याकडे ते ब्लाऊज असं झालं. पण पूर्वीच्या काळी आपल्याकडच्या ज्या स्त्रिया होत्या ना तर त्या मात्र एक पट्टी अशी याच्या भोवती मागे गाठ बांधून आणि हे करायच्या. तुम्हाला जर मृगनयनी वगैरे सिरियल आठवत असतील किंवा रामायणातले सुद्धा जुने जर तुम्हाला हे आठवत असतील तर तुम्हाला ते लक्षात येईल कशा पद्धतीने ते चोळीचं हे बांधलेलं जायचं. तर अशा पद्धतीने मुळात ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये आले आणि ब्रिटिशांनी जेव्हा बघितलं तेव्हा बायका ह्या ब्लाऊज शिवाय साडी नेसायच्या आणि मग त्यांच्या मॉडेस्टीच्या कल्पनांमध्ये ते बसणारं नव्हतं म्हणून त्यांनी त्यावरती ऑब्जेक्शन घेतलं. आणि तेव्हा रवींद्रनाथांचे बंधू सत्येंद्रनाथ यांच्या पत्नी ज्ञानदा नंदिनी यांनी मुंबईला गेल्या. त्या पारशी बायका कशी साडी नेसतात हे त्यांनी बघितलं. त्यांना लक्षात आलं की खाली एक पेटीकोट असतो, वरती एक हे असतं, ब्लाऊज असतं, म्हणजे जे की असं शर्टासारखं दिसणारं एक व्यवस्थित अंगाला बसेल असं एक कापड असतं, म्हणजे शिवलेला झगा असतो आणि त्याच्यावरती ही साडी नेसली जाते. आणि ती कन्सेप्ट त्यांनी बंगालमध्ये आणली आणि तेव्हापासून हे नवीन पद्धतीचं जे ब्लाऊज आहे किंवा साडी आहे, पेटीकोट आहे, परकर ज्याला म्हणतात, या सगळ्या ज्या तीन भागांमध्ये वस्त्र पुन्हा एकदा नेसायला सुरुवात झाली तर त्याचं हे सत्येंद्रनाथ बोस म्हणजे ज्ञानदा नंदिनी ह्या त्या निवी साडीच्या उगमकर्त्या आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर असा हा साडीचा जो इतिहास आहे तो अतिशय रंजक आहे. म्हणजे लहान मुलींपासून म्हाताऱ्या आजीपर्यंत ज्यांना कोणाला साडीबद्दलची खूप आस्था असते तर त्या प्रत्येक स्त्रीच्या कपाटामध्ये कमीत कमी 5 ते 10 साड्या भारतीय स्त्रीच्या कपाटामध्ये ह्या असतातच. ती भलेही साडी नेसत नसली तरीही. मी साडीवरती एक कविता लिहिलेली आहे, तुम्हाला ती कविता ऐकायची का? कॉमेंट करून मला नक्की सांगा, कारण मी या भागात ती तुम्ही कॉमेंट केल्याशिवाय सांगणार नाही, कारण ती कविता सुद्धा आपल्या सगळ्यांच्या मनाशी निगडीत अशी कविता मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर साडीबद्दल आपण बोलतोय, तर ही साडी जी आहे ना तर ही वेगवेगळ्या सण समारंभांपासून तर अगदी रेड कार्पेट पर्यंत साडी छाई गई है. कारण अगदी कान्सच्या उत्सवांमध्ये ऐश्वर्या राय आणि आलिया भट पर्यंत बऱ्याच जणींनी वेगवेगळ्या प्रकारची साडी नेसलेली आहे. मग त्या डिझायनर साड्या असतील किंवा आपल्या सामान्य शेतामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांच्या ह्या कापसापासून बनवलेल्या सुती साड्या असतील, साडी ही साडी असते. साडीचा ग्रेसच काही और असतो. त्यामुळे ही साडी जी असते ना ती तिच्या मायेने, तिच्या उबेने स्त्रीला जे लपेटून घेते आणि त्या मोहामध्ये जी स्त्री पडते त्याचं वर्णन काही औरच असतं. तर अशी मी साडी लव्हर आहे आणि साडीच्या बद्दलचे वेगवेगळे ग्रुप असतात. काही लोकांना ज्यांना पैठण्या विकत घेता येत नाही, कारण पैठणी हे प्रत्येक मराठी स्त्रीचं स्वप्न असतं, ज्यांना पैठणी विकत घेता येत नाही तर त्या बायका सुद्धा भिशी लावून पैठणी विकत घेतात. तर अशी ही साडी प्रत्येकाला, प्रत्येक स्त्रीला हवी हवीशी वाटते. आपल्या सगळ्या ज्या देवी देवता आहेत त्यांनी सुद्धा साडी नेसलेली आहे. या शुभ्र वस्त्रावृता असं कोणाला म्हटलं जातं? तर शारदेला म्हणजे सरस्वतीला म्हटलं जातं, जिने पांढरं वस्त्र, शुभ्र वस्त्र हे असं नेसलेलं आहे. तर असा साडीचा इतिहास मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ही साडी कशी दिसते त्याचा पूर्ण लुक मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीसहित. बखर एका साडीची मध्ये आज आपण साडीचा इतिहास बघितला. धन्यवाद मनापासून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आतापर्यंत जर लाईक, शेअर, कॉमेंट केलं नसेल तर please do subscribe and like, share and comment. Thank you. Have a good day.
Hello, हाय, नमस्कार सगळ्यांना. तुम्ही आत्तापर्यंत बखर एका साडीची हा सगळा पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे. आता मी ह्या साडी जी तुम्हाला सांगितली त्याची माहिती, तर ती साडी दाखवते आहे. ही बॉटल ग्रीन कलरची बॉर्डरलेस पण थोडासा डॉलर बुट्टा असलेली, थोडंसं कॉपर टाईपचं आहे हे डिझाईन, सगळं कॉपर बुट्टा आहे. तर ही पूर्ण हँडलूमची कॉटनची साडी आहे आणि त्याच्यावरती मॅचिंग मी हे कस्टमाइज केलेलं गळ्यातलं, म्हणजे तन्मणी ग्रीन आणि व्हाईट मोत्यांमध्ये. आणि ब्लाऊज पहा, हे ब्लाऊज रेडीमेड आहे. हां, आणि अशी ही साडी आहे. तर ह्या ज्या हँडलूमच्या साड्या असतात ना, तर ह्याची एक खासियत असते, ते म्हणजे हे पहा, तुम्हाला दिसत असेल की हा जो पांढरा धागा आहे ना, हा लूमला लावला जातो. त्यामुळे ही निशाणी असते की हँडलूमची साडी आहे. तर अशी ही बॉटल ग्रीन कलरची एकदम हलकी फुलकी आहे वजनाला. आपल्याला असं वाटतं की खूप जड आहे, पण प्रत्यक्षामध्ये एकदम हलकी आहे, कारण त्याच्यावरती जरीचं काम अगदी थोडेसे फक्त स्कर्ट ह्याला निऱ्यांच्या ह्याच्यामध्येच फक्त उभे लाईन्स आहेत. त्यामुळे एकदम सिम्पल, सोबर आणि सणावारांना दिवसभर ज्या साड्या लागतात तर त्या पद्धतीची आहे. चला तर मग आता तुम्ही सगळा व्हिडिओ बघितलेला आहे, पटकन जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबून टाका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओला.